प्रथमतः रामकृष्ण. आपण अशा भूमीत आहोत, अशा पावनभूमीत आहोत की ज्या भूमीमध्ये आपल्या ज्ञानोबा माऊलीच्या पादस्पर्शाने ही भूमी पुण्य झालेली पावनभूमी, अशा भूमीत आहोत. आणि अशा भूमीत आपण माऊलीचे समाधीचे दर्शन घेऊन आलेलो आहेत. तर समाधी दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं? तुमचे दोन शब्द.
एकदम बरं वाटलं, आनंद झाला.
समाधी दर्शन जेव्हा आपण रांगेत लागलो, दर्शन होईल की नाही, होईल की नाही असं वाटत होतं, पण जेव्हा आलिंगन एवढं समाधिष्ट म्हणजे एवढं समाधानाने दर्शन झालं,
आनंद. असं वाटत होतं. हा, असं वाटत नव्हतं दर्शन होईल मग, पण एकदम भारी दर्शन झालं, एकदम भारी वाटलं.
काय बोललात माऊलींना?
माऊलीला काय नाही, पुन्हा उचूक येणं वारीला.
रामकृष्ण बोला.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माऊलीबद्दल काय वाटतं तुम्हाला? माऊलीला भेटल्यानंतर कसं वाटतं?
माऊलीबद्दल, माऊलीला भेटल्यानंतर वाटलं का मला अशीच वारी घडू दे, अशीच वारी घडू दे.
हा, या वारीत किती आनंद वाटला तुम्हाला?
वारीत एकदम भरपूर आनंद झाला, भरपूर आनंद वाटला.
असा पुन्हा कुठे मिळतो का आनंद?
कुठंच नाही मिळत,
जे समाधान आहे, जे माऊलीच्या दरबारात मिळतं, असं पुन्हा कुठे मिळतं का?
कुठंच मिळत नाही. नाही नाही.
याच्यासाठीच आपण एवढे लाखो लोक इथे येतात ना माऊलीच्या सोहळ्याला.
हो हो, बरोबर आहे ना.
हाच आनंद आहे आपला.
हो, बरोबर आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. अरे अक्षय ना, बोला बोला, काय तसं काय नाही.
बोल ना तुम्ही, बोला बाबा, बोला बोला, काय वाटतंय बोला, तुम्हाला कसं वाटतंय? चुकला तर चुकला, आपल्या माऊलीबद्दल बोलायचंय.
हा,
माऊलीबद्दल तुम्हाला कसं वाटलं माऊली?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण गेले
माऊली दर्शन करून आलं, भारी वाटलं माऊलीचं. हो, मस्त छान वाटलं, आनंद झाला.
आणि हा ना, हा तरी बी म्हणजे एवढा वेळ
लांगडा पांगडा आहे, प्यारले झालेला माणूस आहे, तिथून लागलो बारीला तरी बी पण काही नाही, आनंद काहीच नाही झाला, अजिबात नाही, अजिबात त्रास नाही, बसलो सुद्धा नाही माऊली.
त्रास नाही वाटला? या जागी जर दुसरं कुठं तुम्हाला एखाद्याने बोलवलं असतं की चला लग्नाचा या कुठला तरी कार्यक्रम असता, तर एवढा वेळ तुम्हाला उभं राहायची वेळ आली असती तर?
कुठंच कुठंच नाही जात माऊली. नाही नाही नाही, लगेच दमले असते पाय.
हा, म्हणजे हा आत्मविश्वास का इथेच का हा आत्मविश्वास?
हो, लय विश्वास. आणि पुन्हा पैसा वारी करतो माऊलीची, आळंदी पंढरपूर
हो ना, हा, हे तुमच्यात जी जिद्द आहे ना माऊलीची, त्याच्यामुळे माऊली तुम्हाला आता एवढं तुम्हाला तारलेख झालेलं आहे, चालता येत नाही तरी तुम्हाला कुठलाही त्रास नाही झाला.
माऊली. हो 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 हो, कुणाला त्रासच नाही, गोळी नाही, औषध नाही, काही माऊलीवर प्रेम आहे माऊलीवर.
हे तुमचं माऊलीवर असणारं प्रेम आहे, म्हणून माऊलीने तुम्हाला बोलवलं इथे.
बोलवलं इथं.
आणि असंच माऊलीने बोलावं असे, हो ना.
हो, पुन्हा छंद 8 दिवसापासून माऊली माऊलीच करीत होतो येऊस तर. हो,
आणि आत्ता जेव्हा माऊलीला तुम्ही समाधीला आलिंगन दिलं तर कसं वाटलं?
मोकळं मोकळं वाटलं, एकदम मोकळं अंग झालं.
हेच माऊलीचं प्रेम आपल्या सगळ्यांच्या पाठीशी राहावं. रामकृष्ण हरी. दोन शब्द बोला माऊलीबद्दल.
रामकृष्ण हरी. सर्व सुखाची लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी असे स्वरूपात नाथ महाराजांनी असं वर्णन केलेलं आहे माऊलीचं. मग पहा आता तुम्ही, सर्व सुखाची लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी.
सुखाची लहरी ज्ञानाई माझी आहेच ना. मग आज आपला जो आनंद आहे, आपल्या जीवनात आनंद आहे, आपण इथं का आलेलो आहेत त्याचं कारण की माऊलीच आहेत ना, माऊलीमुळे.
हा हो,
आणि इथं जो आनंद आहे तो पुन्हा कुठंच नाही.
कुठंच नाही. हा,
कितीही मोठा सोहळा असू द्या, कितीही मोठा समजा आपण म्हणतो ना एखाद्या ठिकाणी समजा एखादा काहीतरी कार्यक्रम आहे, पण ते समाधान तुम्हाला तिथे नाही भेटणार जे इथं भेटतं.
अच्छा.
इथं सगळे ज्यांना चालता येत नाही एवढंच काय, जर एखादी व्यक्ती आंधळी असेल आणि तिने जर ज्ञानेश्वरीवरती बोट ठेवायला सुरुवात जर केली,
हा, ज्ञान हो या ज्ञानाशी, ऐसा वरटी केशी ज्ञान, अज्ञानाला सुद्धा ज्ञान होतं त्या ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर.
हा अशी आपली माऊली आहे आणि आज आपण या माऊलीच्या सोहळ्याला आलो, यासारखं आपलं भाग्य नाही.
हो, भाग्य नाही.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बोला दादा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
दर्शन झालं आताच, समाधीचं दर्शन झालं व्यवस्थित, खूप आनंदित वाटलं.
हां, कसं वाटलं? पुन्हा येण्याची इच्छा आहे का परत?
हो, दरवर्षी वारी करतो आम्ही आषाढी कार्तिकी.
हां, काय मागणार माऊलीला?
माऊलीकडं काहीच नाही मागणं.
हेच मागणार की मी मला वारीला येऊ दे, तुमची सेवा करून येऊ दे.
हां, वारीला दरवर्षी सेवा घडू. हो हो, आषाढी का.
भाग्यवान आहात तुम्ही, आलात आणि पुढे येण्याची माऊलीला जे वचन देत आहे की नाही पुढेही घडो, हेच आपल्याला सेवा घ्यायची.
हो हो हो, दरवर्षी आषाढी कार्तिकी वारी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. हे आमचे अक्षय भैया बोलतायत. <laughs> बोला बोला बोला, कसं वाटलं तुम्हाला?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
729वा श्री संत ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळा, त्यानिमित्ताने आळंदीला आलो होतो. त्यानंतर आत्ताच माऊलींचं दर्शन झालं. खूप छान अशी उत्स्फूर्त दर्शन झाल्यावर खूप छान अशी उत्स्फूर्त शक्ती माऊलींच्या दर्शनाने मिळाली व खूप असं काही माऊलींचं दर्शन झाल्यावर खूप असं काही वेगळंच वाटतं. असा आनंद कुठेच का नाही मिळू शकतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आता बोल ना, आपण बोला नाही? हां बोला, एक शब्द, एक शब्द नाही. रामकृष्ण हरी. बघा, सर्वांना जो आनंद मिळाला माऊलीच्या सेवेमध्ये, माऊलीचं दर्शन घेतल्यानंतर की जी एनर्जी मिळाली आपल्याला माऊलीच्या दर्शनाने, तर ही कुठेही नाही. ह्या एनर्जी म्हणजे ह्या ऊर्जा शक्तीमुळे हे प्रत्येकजण आज लाखो लाखो लोक इथं 8-8 दिवसाने बरोबर येऊन थांबलेले आहेत. ना थंडीचा विचार केला, 8-8 दिवस जशी जागा, जशी आपल्याला राहायला जागा मिळेल त्या परिस्थितीमध्ये राहिले आणि तरीही एवढा त्यांच्या मनात जो आनंद आहे, ही आनंदाची लहरी माझी ज्ञानाई, म्हणून अनाथाची माय माझी ज्ञानोबा माऊली. बघा, एवढ्या आनंदनगरीमध्ये, या पावन पुण्यभूमीमध्ये किती लोक आले असतील, पण असं कुणाला झालं की जागा भेटली नसेल, राहण्याची सोय झाली नसेल. अहो, अशी माऊली आहे, उगाच तिला माऊली म्हणत नाहीत, कारण की ती असं कुणालाही रस्त्यावर एकटं कधीही पाहू शकत नाही आहे, अशी आपली माऊली. आणि मीही खूप भाग्यवान समजते की आज माझंही माऊलीच्या समाधी दर्शन झालं. रामकृष्ण हरी. आणि असंच इथून पुढे घडो, आम्ही सर्वांकडनं असंच माऊली सेवा करण्याचं भाग्य आम्हाला लाभू देव, हीच माऊली चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.